उल्हासनगरमधील हिंदी वृत्तपत्र दैनिक हिंदमाता मिररचे संपादक पंजू बजाज यांच्यावर मध्यरात्रीच्या सुमारास 5 ते 6 अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला केलाय. हल्ल्याची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या हल्ल्यात पंजू बजाज गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील डोली नाश्ता सेंटरजवळ पंजू बजाज यांचं ऑफिस आहे. 27 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास दुचाकीवरून मास्क लावून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं पंजू बजाज यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात बजाज गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रेम उर्फ गोटा हरचंदानी, वरुण मोहित आणि काली सरदार यांच्यासह आणखीन 2 जणांनी हा हल्ला केल्याची माहिती बजाज यांनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हल्ल्याची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्या आधारे पोलिसांकडून तपास सुरू आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.